नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले AG Naukari या यूट्यूब चॅनेलवर. बऱ्याच दिवसातून आपण व्हिडिओ बनवत आहे, तर चला तर मग सुरू करूया आज आपल्या व्हिडिओला. मित्रांनो, नगर नियोजन नगर नियोजन व पायाभूत सुविधा क्षेत्रातील अग्रगण्य संस्था CIDCO महामंडळामध्ये करिअर करण्याची उत्तम संधी मिळणार आहे. मित्रांनो बघा, सिडकोमध्ये वर्ग अ व ब मधील रिक्त पदे भरण्यासाठी ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यास तसेच परीक्षा शुल्क जमा करण्याचा कालावधी असणार आहे आठ फेब दोन हजार चोवीस ते आठ मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत. फक्त ऑनलाईन पद्धतीनंच अर्ज स्वीकारले जातील, इतर मार्गाने अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. तर पहिला मुद्दा असणार आहे बघा, CIDCO सिडकोतर्फे खालील पदांची भरती प्रक्रिया राबवली जात आहे. यामध्ये पहिले पद असणार आहे सहयोगी नियोजनकार, वर्ग असणार आहे अ, एस तेवीसमध्ये सदुसष्ट हजार सातशे ते दोन लाख आठ हजार सातशे वेतन श्रेणी असणार आहे. यासाठी रिक्त पदे आहेत दोन. तर दुसरा आहे उपनियोजनकार अ, वर्ग अ, एस वीसमध्ये रुपये छप्पन हजार ते एक लाख सत्याहत्तर हजार पाचशे अशी एकूण तेरा पदे असणार आहेत. पुढचा आहे कनिष्ठ नियोजनकार वर्ग ब, एस पंधरामध्ये एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे एकूण चौदा पदे असणार आहेत. पुढचं आहे बघा क्षेत्र अधिकारी वास्तुशास्त्रज्ञ वर्ग ब मध्ये एस पंधरा एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे अशी वेतन संरचना असणार आहे आणि यासाठी नऊ रिक्त पदे असणार आहेत. दुसरा मुद्दा, वरील पदांचा तपशील प्रवर्गानिहाय दिलेला असणार आहे. पहिला आहे सहयोगी नियोजनकार, सहयोगी नियोजनकारासाठी हा तक्ता दिलेला आहे. उपनियोजनकारसाठी हा तक्ता दिलेला असणार आहे. तसेच मित्रांनो कनिष्ठ नियोजनकार आणि क्षेत्राधिकारी क्षेत्राधिकारीसाठीही हा चार्ट दिलेला आहे. आपण मी या जाहिरातीची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, ते तुम्ही वाचू शकता आपल्या प्रवर्गानुसार, पात्रतेनुसार. पुढील मुद्दा असणार आहे बघा वयोमर्यादा. खुल्या प्रवर्गासह मोडणाऱ्या उमेदवारासाठी अडतीस वर्ष वयोमर्यादा असणार आहे. महाराष्ट्र शासनाने मान्यता दिलेल्या मागासवर्गीय प्रवर्गात मोडणाऱ्या उमेदवारासाठी त्रेचाळीस वर्ष, आर्थिक दुर्बल घटकासाठी त्रेचाळीस वर्ष, दिव्यांगांसाठी, माजी सैनिकांसाठी पंचेचाळीस वर्ष. तसेच मित्रांनो खेळाडूसाठी असणार आहे त्रेचाळीस वर्ष, अनाथांसाठी आहे त्रेचाळीस वर्ष. खुल्या प्रवर्गात मोडणाऱ्या माजी सैनिकांसाठी तीन वर्ष एक्स्ट्रा दिलेले आहेत आणि मागासवर्गीय प्रवर्गात मोडणाऱ्या माजी सैनिकांसाठी पाच वर्षाची एक्स्ट्रा सूट दिलेली आहे. बघा, ही कालमर्यादा आहे ती दहा दहा दोन हजार चोवीसपर्यंत ग्राह्य धरण्यात येईल. CIDCO कर्मचारी असेल त्यांना कमाल वयोमर्यादाची अट नसणार आहे. मागासवर्गीय उमेदवार, दिव्यांग, माजी सैनिक, अनाथ, खेळाडू यांना खालील वयोमर्यादेतील सवलतीपैकी कोणत्याही अद्यतन असलेली एकच सवलत घेता येईल. तसेच मित्रांनो सदर जाहिरातीमध्ये अनाथ, खेळाडू, माजी सैनिक, दिव्यांग, माजी सैनिक या समांतर आरक्षणासाठी संबंधित संवर्गासाठी पदे उपलब्ध नसतील तरी वयोमर्यादेमध्ये शिथिल ग्राह्य धरण्यात येईल. बघा, परीक्षेचे स्वरूप कसे असणार आहे, तर वर नमूद पदासाठी उमेदवाराची निवड करताना दोनशे गुणाची ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणार असून सदर परीक्षेकरिता खालीलप्रमाणे अभ्यासक्रम असणार आहे. तर बघा, पहिला मुद्दा आहे इंग्रजी, जनरल इंग्लिश. यामध्ये एकूण प्रश्न असणार आहे पंचवीस, एकूण गुण असणार आहेत पन्नास, याचे माध्यम असणार आहे इंग्रजी. पुढील मुद्दा आहे सामान्य ज्ञान, जनरल अवेअरनेस, एकूण पंचवीस प्रश्न पन्नास गुणासाठी. पुढील मुद्दा आहे आकलन क्षमता, रिजनिंग, पंचवीस प्रश्न पन्नास गुणासाठी. पुढील आहे व्यावसायिक ज्ञान, सब्जेक्ट नॉलेज, पं पंचवीस प्रश्न पन्नास गुणासाठी. हे सर्व मराठी व इंग्रजी माध्यमातून असणार आहे आणि या सर्वासाठी पूर्ण ह्याच्यासाठी कालावधी असणार आहे एकशे वीस मिनिटे. बघा, एकूण शंभर प्रश्न असतील दोनशे गुणासाठी आणि यासाठी कालावधी असणार आहे एकशे वीस मिनिटं. चुकीच्या उत्तरासाठी कोणतीही वजावट केली जाणार नाही गुणामध्ये. तसेच लेखी प्रश्नामध्ये किमान नव्वद गुण प्राप्त करणाऱ्या उमेदवाराला पुढील प्रक्रियेत पात्र ठरवण्यात येईल. तर परीक्षा शुल्क बघा, पुढचा मुद्दा, राखीव प्रवर्गातील माजी सैनिक, दिव्यांग माजी सैनिक यांच्यासाठी परीक्षा शुल्क आहे नऊशे रुपये प्लस जी एस टी अशी एकूण एक हजार बासष्ट रुपये. खुल्या प्रवर्गासाठी एक हजार रुपये, जी एस टी असणार एकशे ऐंशी, टोटल अकराशे ऐंशी रुपये. ही प्रक परीक्षा शुल्क नॉन रिफंडेबल असणार आहे. तर पाचवा पुढचा मुद्दा आहे वरील पदाकरता आवश्यक असणारी शैक्षणिक अर्हता व अनुभव. तर बघा, केडर असणार आहे पहिला सहयोगी नियोजनकार, असोसिएट प्लॅनर. यासाठी मित्रांनो ग्रॅज्युएशन आवश्यक आहे, ते ते म्हणजे सिव्हिल इंजिनिअरिंग किंवा आर्किटेक्चर प्लॅनर्स. त्याच्यामध्ये बघा, town urban city from recognise university and post graduation master degree in town planner or recognise planning or city planning or town and country planner planning or urban planning or असे बरेचसे काही प्लॅनिंगचे हे सब्जेक्ट दिलेले आहेत. याच्यातून एक कोणती तरी डिग्री आवश्यक आहे. तसेच मित्रांनो मिनिमम पाच वर्षाचा अनुभव असणे गरजेचे असणार आहे. बघा, दुसरा आहे दुसरे पद आहे उपनियोजनकार, डेप्युटी प्लॅनर. यासाठीही सेम शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे, परंतु इथे कोणताही अनुभव आवश्यक नाही. पुढील आहे कनिष्ठ नियोजनकार, ज्युनियर प्लॅनर. यासाठी बघा शैक्षणिक पात्रता असणार आहे candidate should have bachelor degree or its equivalent in planning, bachelor of planning from recognise university. यासाठी कोणताही अनुभव गरजेचा नाही. पुढील आहे बघा चौथा क्षेत्राधिकारी, फील्ड ऑफिसर आर्किटेक्ट. यासाठी बघा शैक्षणिक पात्रता आहे full time degree of equivalent government diploma in architecture, bachelor architecture, G D architecture from recognise university. किंवा हे बघा पुढील आहेत ते शॉर्ट फॉर्म आहेत S A P global certification in integrated of business profess process in S A P E R P T R P ten U issue by S A P global service. यासाठी मित्रांनो एक वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. तर निवडीबाबत काही निकष दिलेले आहेत, त्याचे मुद्दे दिलेले आहेत. तसेच वरील पदाकरता अर्ज करण्यासाठी उमेदवारांसाठी महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. ही वेबसाईट दिलेली आहे बघा, I B P S मार्फत परीक्षा होणार आहे. यासाठी कालावधी असणार आहे बघा आठ आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून ते आठ मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन अर्ज भरायचा आहे. तर हे सर्व मुद्दे आपण जाहिरातीमध्ये व्यवस्थित वाचा, आपल्या आपल्या पात्रतेनुसार सर्वसाधारण अटी सर्व वाचून अर्ज करावा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.